काय हो रे, अभ्यास करू राहिली ना मग?
हम्म. दे ना. हा ना, हा ना. अरे लागलं जाई.
बस बस म्हणू.
हो ना, हो ना. अरे बापरे. पाहूनच राहिलो.
अभ्यास कर, अभ्यास कर. जाय. तू इच्छा दिला असता तर बस होईल.
मग ते काय वाटून नको मी जाणून तुमचं.
पहिले अभ्यास करून घ्या, मग टीव्ही पाहा. उठे बा, असं नको, अशी पोझिशन नको देऊ, अशी पोझिशन नको देऊ, उठून दे. पाहू दे काय आहे, पाहू दे काय झालं.
तुझ्या तिळगुळ दे. काय नाही. लड्डू बनवून दे.
जाय होय तिकडे, जाय रे तिकडे.
लड्डू बनवून दे. हम्म.
आज लवकर, हो आज लवकर पोळ्या पोळ्या झाल्या आहेत एवढ्या. मेनू काय आहे? मेनू का मेनू करतो आज आलूची भाजी. अ पनू, हे असंच खाना बारीक सारशी नाही का तू?
हम्म. लड्डू मोठ्या नाव.
रोशनी ताई नमस्कार, शुभरात्री. शुभरात्री वहिनी साहेब, शुभरात्री. बोला. हा पन्याकडे मला इथला त्रास देते का नाही असं वाटते धरून काढावंच याले बद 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 एखाद्या कुत्र्यासारखं हाना वाटते साजरं. लय त्रास देते मला हलकट लेकरू, लय भिन करते हा पनू. काय म्हणता रोशनी ताई? नमस्कार. Like done, thank you thank you thank you. Like done केलं का? धन्यवाद. मी लाडू बांधलेच नव्हते याचे. याला लाडू पाहिजे. हा जसं आता चावत नाही सगळ्या लाडूच घेऊ ते बेन्या नाकाचा कोणी तर भलाय बघून तोंड. पण तुला रिकामी लय सुचतात काय बा पनू? हपाय धरून आपटणार तुला. हा माझ दिमाग नको आउट करू तू. माझ दिमाग जर आउट करशील ना तर पाय मग बाबू. धन्यवाद भाऊ. साथी मेरे हा घे लवकर.
एक लड्डू ई, पाणी.
आणि जरा बारीक चावतो ते तिळगुळ गुडू गुडू करीन मग ते पोटात. येऊ का जेवण, येऊ का जेवाले रोशनी ताई? या ना बाप्पा. मिलिंद दादा काहून नाही तुम्हाला का नाही म्हटलं बाबा मी ना जेवण करायला येऊ नका म्हणून. या. हम्म येता येता वहिनीले पण सोबत आणा. बरं मी काय म्हणतो सरपटी भाऊ, आलूची भाजी चालली ना मग पट्टी की नाही सांगा बापा मले. आलूची भाजी करते मी आज. ताई काय झाले, चिडलीस काय होळी आज तू? हा पनू ना रोजही एवढा त्रास देते ना लय. अ, काय तो पिवळा चाकू कुठे आहे रे?
काय माहित.
आज माहिती का सतीश दादा लवकर याच्यासाठी आली मी. अरे देवा, की म्हटलं मग संध्याकाळी रात्री जास्त उशीर झाला का नाही मग तुमचं पण यायचं जमत नाही लाईव्ह मध्ये आणि माझं पण नाही जमत. त्यासाठी म्हटलं बाबा आताच लाईव्ह मध्ये जाते, जे काय बोलायचं ते बोलता येते, चालता येते आणि बस मग. गुड नाईट, शुभरात्री मग. आहे की नाही बरं? चला ना या ना लाईव्ह मध्ये पटपट सगळेजण भरभर लाईव्ह मध्ये या आणि कमेंट वगैरे करत राहा लवकर लवकर. चला कोण कोण आहे सध्या लाईव्ह मध्ये? सासरा आली दिवाळी, जेवण करते पुरणाची पोळी, जेवण करते पुरणाची पोळी, जेवण करते पुरणाची पोळी, भात मी घातलाय रांधायला, येऊ कशी कशी मी नांदायला.
येऊ कशी कशी मी नांदायला येऊ कशी. भाचा सरकार कुठे आहे? भाचा सरकार याचा आता अभ्यास चालू आहे ना भाऊ, अभ्यासाचा टाइम आहे ना. वरच्या रूममध्ये गेले, बेडरूममध्ये बसून अभ्यास करून राहिले. इथं आहे एक कोणीतरी खडखड खडखड आवाज येऊन राहिला. रोहन आहे इथं बसलेला. रोहन खाली अभ्यास करून राहिला खालच्या रूममध्ये, आणि प्रयास आणि पनू ते वर आहे, वरच्या रूममध्ये अभ्यास करून राहिले ते. मी स्वयंपाक करून राहिले आणि तुमचे दाजी गेले आता कॉलनीमधून कोणाला तरी काही घेऊन गेले वाटते बाहेर. आता कॉलनीतले ते सर आहेत ना इंगळे सर, त्या सरले घेऊन गेले बाहेर ते ॲटोत. हल्ली कोण आहे लाईव्हमध्ये? चला सांगा, कमेंट करा, कमेंट करून बोला. येता का मग लाईव्हमध्ये सांगा. या पटापट लाईव्हमध्ये जुळा, सर्वांनी लाईव्हला जुळा, पटापट कमेंट करत राहा, बोलत सध्या लाईव्हमध्ये कमेंट करा, कमेंट करून बोला. मसूरची डाळ, मसूरची डाळ, मसूरची डाळ खाशील तर काय उपाशी राह. काय करायली तायडे आशुतोष भाऊ? मी स्वयंपाक करून राहिली बुवा तुमच्यासाठी. तुम्ही काय करायले सांगा बरं मले, सांगता का सांगा लवकर. हम्म तुम्ही काय करायले मला पण सांगा की हो.
काय आहे? हाय, कोण आहे सांगा लवकर. काय मेनू आहे? मेनू में है आज आलू, आलू की सब्जी बना रही हूँ रे भैया मैं अभी. आलू बना दी, आलू उकडून उकडून ठेवले, काढून ठेवली. उकडलेल्या आलूची भाजी, भाजी भाजी, उकडलेल्या आलूची भाजी. सनसनीत टणटणीत ठणठणीत काय काय मेनू आहे? हा मेनू आहे आज. पा कसा वाटते? हम्म कसा वाटते मेनू सांगा लवकर. कोणा कोणाच्या तोंडात पाणी सुटलं सांगा लवकर. कसा वाटला मेनू सांगा लवकर. बाकी मेनू कसा वाटला मला सांगा लवकर कमेंट करू ना. चटका लावून घेशील ना काही नाही.
एक दे.
थांब, जा अभ्यास करून घे पहिले. अपर्णिती अभ्यास करू नाही हा, असं समजूच नको तू की मम्मीचं तुझ्यावर लक्ष नाही म्हणून.
हो. हो.
हा,
मम्मीचं माझ्यावर लक्ष आहे.
सगळ्या गावाच्या पहिले ताल्यावर लक्ष राहते मला. हा, तू हा विचार करूच नको की माझी मम्मी माझ्या इकडे पाहून नाही राहिली म्हणून.
ओके.
काय म्हणता हो, आज काय पुरणपोळी झाली आहे का? नाही ना बापा. नाही हो. काय आहे ते आशुतोष दादा ओळखलं नाही का हो? एवढी चांगली भारी हिरवी गार पेस्ट ओळखली नाही राहिली हो तुम्ही, कसे हा हो? हम्म? सांग रे देवा, बेकार. एवढी साजरी सुजरी मी झणझणीत सनसनीत लगे हिरव्या मिरच्याची ठेचा वाटून ठेवला आणि तुम्ही म्हणता काय आहे ते ओळखलं नाही. सांग गेला माझ्या ठेचा वाया. ओके, मला कोणी नाही ओळखत. नाही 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 नाही, असं नका करू, असं नका करू, असं करा. हाय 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 ताई हाय. मला सांगा तुम्ही कुठे गेलते काल? आवाज नाही येत व्यवस्थित? आवाज व्यवस्थित येऊन नाही राहिला का? काहून आवाज व्यवस्थित? आता मी तर व्यवस्थित बोलून राहिले. मिलो तो आ हमें क्या हो गया है, हमें क्या हो गया है. मिले न तुमको दिल घबराए. का हो ओ आशिष दादा, मला सांगा तुम्ही काल कुठे गेलते, परवा कुठे गेलते? हम्म आणि आता म्हणता मला कोणी ओळखत नाही. तुम्ही मला पहिले सांगा कुठे गेलते? हम्म धनगराची पानं कशी गोरी गोरी पानं. ताई मी रोज लाईव्हला असतो. हो आशुतोष दादा, काय हो बुवा? हम्म हं सांगा, रोज लाईव्ह असतो म्हणतात बापा. आज काय झालं आपल्या लाईव्हले, काहून असं होऊ राहिलं? हम्म सांगा बरं. उचकही येते त्याच्यामुळे ते डबकही येते. वाव, कोण आलं होई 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 होई. रोखठोक असं होईल का बियम दादा? रोखठोक उदारी उसनवारी कर रोशनी ताईच्या लाईव्हला आल्याबद्दल बीडकर यमलोक परिवाराकडून संध्याकाळच्या सत्रात दुपारी भाऊ यांचे आगमन झाले आहे, त्याबद्दल सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
आणि श्रीफळ, शाल श्रीफळ नंतर देऊ, हम्म कारण की ती महाग आहे. चिकनवरती काय राडा केलाय ताई? चिकनवरती, किचनवरती, किचनवरती काय राडा केलाय ताई? हा, किचनवरती काय सगळं मुलांनी ना म्हणजे शाळेतून आल्यानंतर जेवण केलं म्हणून केलं ते तसं. आशुतोष दुपारी भाऊ राम राम आणि शुभरात्री. हा, शुभरात्री शुभरात्री. कारण की आमच्या घरामध्ये इथं काही दुसरा टेबल वगैरे असं काहीच नाही. हा एकच किचन वाटा आहे आणि इथं रॅक लावलेली आहे. किचन अगदी खूप छोटंसं किचन आहे, मस्त आहे, लहान आहे, मस्त आहे, पण छोटंसं आहे ना, त्यामुळे काही टेबल असं बाजू आजूबाजू काही असं ठेवण्याची व्यवस्था नाही आहे. जे काही आणलं मुलं तिथं ठेवून देतात, बस एवढं याच्या खाली आहे आणि असं आहे. समजले भाऊ? मग तेवढं चिल्ले पिल्ल्यांच्या घरामध्ये तेवढं होतच असते. ज्या घरामध्ये खूप मोठी मोठी माणसं असले त्या घरामध्ये नसते काही, पण ज्या घरामध्ये सगळे कॉक्रोच असते, बारके चिरके असले, त्या मग घरामध्ये असंच चालते. आशुतोष भाऊ राम राम आणि शुभरात्री. हा, काय म्हणता, मला ओळखता का ताई? हो हो आशुतोष दादा, असं कसं म्हणता मला ओळखता का ताई? तर सांगा बरं. हं? तुम्ही मला ओळखता का सांगा लवकर. मी आज माहिती आहे का, हे पहा, माझ्या मुलांना तिळगुळ खाल्लं, हे प्लेट इथं ठेवली, ठेवला, हे धुतलेली प्लेट आहे, पण ती पण तिथं आली बिचारी. हम्म? हे याच्यामध्ये सकाळची मसूरची डाळ आहे. सांगा, हा राडा नाही तर भाडा, बाडा नाही तर वाडा. चला करत राहा कमेंट बघू दे. काय झालं लाईव्ह मध्ये कोणी येऊन नाही राहिलं का आता? किती वाजलेत? नऊला येऊ का मी लाईव्ह मध्ये? नऊ वाजता येऊ का सांगा? नऊला येते. चला तर बाय मग आता, तोपर्यंत स्वयंपाक करते मी पण.